आपल्या राजगुरुनगरच्या विकासासाठी आता आपल्याला निवडून द्यायचं एक जबाबदारीचं, प्रामाणिकपणाचं आणि सेवाभावाचं युवा नेतृत्व. तर येत्या दोन तारखेला आपल्या मतरूपी आशीर्वादानं प्रभाग क्रमांक दोन मधील शिक्षित आणि सुसंस्कृत नाव म्हणजे आपल्या सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर. तर ध्यानात ठेवा, सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर.
ओके. मी अनेक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, दररोज राजगुरुनगरच्या समस्यासुद्धा आता पाहतोय. मात्र इलेक्शनला मोजके सहा पाच ते सहा दिवस राहिलेले आहेत, आचारसंहिता लागणार आहे आणि त्याच्यानंतर दोन तारखेला मतदान होणार आहे. शेवटच्या अठ्ठेचाळीस तासाची ज्याच्यात प्रचार होत नाही. भाऊ, तुम्ही सर्व उमेदवारांसोबत जातीने प्रचारात लक्ष घालताय, ती प्रत्येक गोष्ट आम्ही सगळे पत्रकार बघतोय. तुम्ही प्रत्येक उमेदवाराला तुमचं पाठिंब पाठिंबा पाठबळ देताय, पूर्णपणे समजून सांगताय कसा प्रचार करायचा, नेमका खऱ्या अर्थाने प्रचार कसा चालू आहे?
प्रचार हा वन टू वन लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रचार आहे. प्रचार हे माध्यमच असं आहे की आपण या भागासाठी, या वार्डासाठी, या शहरासाठी काय करणार आहोत हे सांगण्यासाठी प्रचार असतो. आणि भारतीय लोकशाहीमध्ये, संसदीय लोकशाहीमध्ये कॅम्पेनिंगला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ते सर्वांच्या घरोघर जाऊन, डोर टू डोअर जाऊन प्रचार करणे हेच अपेक्षित आहे आणि तेच आम्ही करतो आहे.
ताई, त्या दिवशी तुम्ही म्हणाला होतात की अनेक अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या डोक्यात आहेत. प्रभाग सर्वात उत्तम करायचा राजगुरुनगरचा, अतुल भाऊंच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून जर तुम्ही निवडून आलात तर. प्रचार उत्तम चालू आहे स्वतः भाऊच म्हणतायत. तुमच्या डोक्यात नदीबद्दल काय आहे? मला तुम्ही दुपारी फोन केला होता.
नदी प्रदूषण मुक्त करण्याचा विचार आहे. नदीच्या कडेने संपूर्ण घाटाची योजना आहे, ती आणू. त्याच्यासाठी जितका निधी लागेल तोही आणायचा प्रयत्न करू. आणि भाऊ आहेतच बरोबर.
जास्तीत जास्त शंभर टक्के अतुल भाऊ असोत, अण्णा असतील, प्रत्येक ती व्यक्ती भाऊंच्या सोबत आहेत जे भाऊंसोबत लढतायत. भाऊंना एक शेवटचा प्रश्न विचारतो, भाऊ या सगळ्या लढतींकडे कसं पाहता? काही उमेदवार असं म्हणतात की स्वच्छ, प्रामाणिक, विकासाचा चेहरा, मग बाकीचे कोण?
आणि आता हे बोलायची भाषा आहे सगळी, स्वच्छ, प्रामाणिक, विकासाचा चेहरा. तर ज्यांच्या बाबतीत त्यांना बोलायचं त्यांनी खरं तर त्याबाबत नाव घेतलं पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण संभ्रम ठेवायचा आणि आपण कसं भारी हे सांगायचं याच्यासाठी ही वाक्य आहेत. सर्वांच्याच प्रतिमा, सर्वांचं वर्तन, सर्व सर्व कसे वागतात हे राजगुरुनगर शहराला आणि राजगुरुनगरच्या नागरिकांना सर्व माहीत आहे.
आता मुद्दा असा आहे की राजगुरुनगरचा विकास कसा होणार, तर विकास होण्यासाठी खऱ्या अर्थाने मंत्रालयाची मदत लागते, महाराष्ट्र राज्याची मदत लागते, पुणे जिल्ह्याची मदत लागते आणि दुसरी गोष्ट तुमच्याकडं विकास निधी खेचून आडाय आणायचं धाडस आणि ताकद लागते आणि तेवढा तुमचा अभ्यास देखील लागतो. या सर्व गोष्टींसाठी जो सक्षम आहे, जे नेतृत्व सक्षम आहे, जे काम करू शकतात, याचाच नागरिकांनी विचार केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, राजगुरुनगर शहरामध्ये मी आणि माझ्या संपूर्ण टीमने आत्तापर्यंत जे काम केले ते शहराच्या समोर आहे, त्यामुळं नागरिक त्याचा योग्य ते निर्णय घेतील आणि जनता याला उत्तर देईल.
निश्चितच भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं त्याप्रमाणे जनता नक्कीच सुज्ञ आहे, हुशार आहे. त्यामुळे जनता कोणाच्या बाजूने निर्णय देते हे दोन तारखेला कळलेच. मात्र त्याच्या आधी भाऊ आपणा सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा. आता.
यंदाच्या नगर परिषद निवडणुकीला म्हणजेच राजगुरुनगर नगरीच्या प्रभाग क्रमांक चारचा नव्या पिढीचा युवा शिलेदार म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांचा मित्र धीरज विजय आदक. ध्यानात ठेवा, मनात ठेवा, धीरज विजय आदक.